श्री ब्रम्हचैतन्य महाराजांच्या 111व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त ग्राम प्रदक्षिणेसाठी निघालेल्या पालखी सोहळ्याचे गोंदवले बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करण्यात आले. श्रींचा पालखी सोहळा थोरले श्रीराम मंदिराजवळ आल्यावर श्रींच्या महाराजांच्या पादुका व प्रतिमेचे सरपंच जयप्रकाश कट्टे यांनी सहपत्नीक पूजन केलं. पालखीला पुष्पहार घालून श्रींचे दर्शन घेतलं. यावेळी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी अमोल पवार व कर्मचारी उपस्थित होते. गोंदवले बुद्रुकच्या विकासासाठी आर्थिक बळ मिळो अशी प्रार्थना यावेळी सरपंच व सदस्यांनी केली.
साठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.